आपण पाहत आहात Press Media News.
तर युवकांसाठी मोफत पोलीस व सैन्य भरती प्रशिक्षण केंद्र आणि नोकरी मेळावे आयोजित करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व दुर्बल घटकांसाठीच्या शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून त्यांना न्याय देण्याचा शब्द देण्यात आला आहे. यावेळी बोलताना मार्गदर्शक प्राध्यापक श्री प्रमोद शिवाजी अवताडे सर म्हणाले, 2017 पासून विकासाला लागलेला ब्रेक आता काढून कामती गटाला सोलापूर जिल्ह्यात आदर्श बनवण्याचा संकल्प आमचा आहे. दरम्यान उमेदवार प्राध्यापक सौ मोनिकाताई प्रमोद आवताडे यांनी मतदारांना आवाहन करताना आपले एक मत कामती गटाच्या उज्ज्वल भविष्यासाठी निर्णायक ठरेल असे सांगितले. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत प्राध्यापक सौ मोनिकाताई प्रमोद आवताडे यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. प्रेस मीडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज पारवे, मोहोळ, सोलापूर.